ATV न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
आदिवासी समाज बांधवाचा भव्य मोर्चा नांदेडच्या किनवट शहरात निघालाय. या मोर्चात आमदार भीमराव केराम सहभागी झालेत. आपल्यासोबत आमदार भीमराव केराम आहेत. काय सांगा सर, भव्य मोर्चा काढलाय आदिवासी समाज बांधवाच्या वतीनं?
भारत ऐकू, गडबड करू नका. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950मध्ये जे देशाला भारतीय संविधान दिलेलं आहे, ते भारतीय संविधानामध्ये अंतर्भूत असलेल्या त्यांच्या लेकरांसाठी बाबासाहेबांनी 342व्या कलमाच्या अंतर्गत जे हक्क आणि अधिकार त्या ठिकाणी दिलेले आहेत, त्या हक्कावर खऱ्या अर्थानं आदिवासी माणूस हा बुजरेपणाने, भोळेबाबळेपणाने, अशिक्षितपणाने आजही त्या असणाऱ्या हक्कापासून वंचित आहे. या सगळ्या गोष्टीचा फायदा घेत असताना अनेक आलेल्या सरकारमध्ये दबाव टाकून गैर आदिवासी लोकांनी भारतीय संविधानाने दिलेल्या घटनात्मक या आरक्षणावर अतिक्रमण करण्याचा त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. अशाच पद्धतीनं प्रयत्न याच ठिकाणी गेल्या 10-12 दिवसापासून गैरजमातीच्या लोकांनी सुरुवात केलेली आहे. त्यामुळं किनवट माहूर भागातला नव्हे तर संपूर्ण राज्यभरामधल्या आदिवासी माणसामध्ये एक भीतीचं वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. आदिवासी माणूस भयभीत झालेला आहे. परंतु आम्हाला विश्वास आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या शास्त्रशुद्ध पद्धतीने मानववंशशास्त्राच्या आधारावर जे काही घटनात्मक आम्हाला अधिकार दिलेला आहे, त्या अधिकारामध्ये कुठल्याही गैरजमातीच्या लोकांचा शिरकाव सरकारने त्या ठिकाणी करता कामा नये. त्याचं सरकार म्हणून त्या ठिकाणी संरक्षण केलं पाहिजे आणि मूळ आदिवासींना त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे. ही मुख्य मागणी घेऊनच हा असणारा आमचा प्रातिनिधिक स्वरूपाचा हा आक्रोश मोर्चा या ठिकाणी आहे. आपल्यामार्फत मी खुलासा करू इच्छितो, कुठल्या जातीच्या कुण्या धर्माच्या विरोधामध्ये हा मोर्चा नाही. हा आमचा घटनात्मक अधिकार भारतीय संविधानाच्या 342व्या कलमाच्या अंतर्भूत असलेल्या 5व्या सूचीच्या अंतर्गत ज्या काही जमाती आमच्या आहेत त्यांचंच आम्हाला संरक्षण त्या ठिकाणी झालं पाहिजे. आजही आम्ही या आमच्या सवलतीपासून, आमच्या हक्कापासून कोसो दूर आहोत, हक्कापासून वंचित आहोत आणि अन्य जमातींना त्या ठिकाणी जर प्रवेश केला तर मला वाटते बाबासाहेबांनी जे काय आमच्या प्रती जे स्वप्न बघितलेलं आहे, आमचा समग्र या ठिकाणी विकासाचा असणारा चेहरा मुख्य प्रवाहात येण्याच्या दृष्टिकोनातून जे काय तरतूद बाबासाहेबांनी करून केलेला आहे त्याचा आनंद या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मला खरं तर मी महायुतीच्या सरकारमधला लोकप्रतिनिधी आहे, तरीसुद्धा माझ्या समाज बांधवांच्या न्याय हक्काची जी मागणी आहे त्या मागणीच्या संबंधाने सरकारला सुद्धा याची आठवण करून देण्यासाठी म्हणून या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये होणाऱ्या मोर्चामध्ये या ठिकाणी सहभागी झालेला आहे. आणि निश्चितच या ठिकाणी सरकार म्हणून आदिवासींच्या बाजूने निश्चित त्या ठिकाणी सकारात्मक त्यांची भूमिका राहील याबद्दल माझा विश्वास आहे. तरीसुद्धा समाज म्हणून या ठिकाणी माझ्या श्वासामध्ये जोपर्यंत श्वास आहे, रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत घटनात्मक अधिकारावर कुठलाही गंडांतर येणार नाही अशा पद्धतीचा लढा हा सातत्याने माझा या ठिकाणी चालू राहणार आहे. धन्यवाद.
याशिवाय इतर काही मागण्या तुमच्या आहेत?
महायुती सरकारमध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार 12,500 लोकांच्या भरतीच्या संदर्भातला जो विषय आहे, राज्यपालांनी आदेशित काढलेल्या 17 संवर्गाच्या भरतीच्या संदर्भातला विषय आहे. एक विषय कोर्टामध्ये प्रलंबित असल्या कारणाने आम्ही आता काही प्रमाणामध्ये त्यांच्या नियुक्त्या केलेल्या आहे. हा विषय सरकारच्या विचाराच्या अधीन असल्यामुळे हा आमच्या स्तरावरचा असणारा विषय आम्ही लवकरच त्या ठिकाणी निकाली काढण्याचा प्रयत्न करू.
गुणरत्न सदावर्ते असं म्हणतात की काल ते माहूरला आले होते, सर्वोच्च न्यायालयाने जे आहे ते उपवर्गीकरणाचा मार्ग मोकळा करून दिला आहे, त्यामुळं आमदार भीमराव केराम यांनी मोर्चा काढला तरी काय असा प्रश्न उपस्थित केला आहे.
खरं म्हणजे तर भारतीय संविधानाचे गाढे अभ्यासक असणारे आमचे मित्र गुरुरत्न सदावर्ते हे अतिशय माझे जवळचे मित्र आहेत, त्यांना माहीत आहे. फुलेशाहू आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना गेली 50 वर्षे मी या प्रवासामध्ये आहे. आमच्या अनेक वेळा संविधानावर, आमच्या हक्कावर, आमच्या अधिकारावर त्या ठिकाणी चर्चा होत राहिलेली आहे. कालच्या 2024मध्ये जो निर्णय ज्या ठिकाणी झालेला आहे शेड्यूल कास्टच्या वर्गीकरणाच्या संदर्भामधला जो विषय आहे त्याच्यामुळं त्या वर्गीकरणाचा आणि आदिवासीचा कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी संबंध येत नाही. त्याच्यामुळं त्यांच्या संविधानाच्या कुठल्या अभ्यासामध्ये ते असेल त्याच्याशी मला काही भाष्य करायचं नाही.
आमदार साहेब, पुढची भूमिका काय असणार आहे?
सरकार म्हणून या ठिकाणी या प्रातिनिधिक मोर्चाच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, अनेक वेळा अशा पद्धतीचे प्रकरण त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि मागच्या 12 तारखेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, राज्यपालांना मी रीतसर पत्र लिहून माझी भूमिका मी स्पष्ट त्या ठिकाणी केलेली आहे. कशा कशा पद्धतीने हे लोक अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. राज्य सरकारने शिफारस केल्यानंतर सुद्धा केंद्र सरकारने यांना नाकारलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला असल्यामुळं याच्यावर मी काय भाष्य करणार नाही. सरकार निश्चित आमच्या बाजूने सकारात्मक निर्णय त्या ठिकाणी घेईल.
सरकारमध्ये असल्यामुळे भूमिका घ्यायला अडचण येते का?
सरकार म्हणून जरी या ठिकाणी सोबत जरी असलो तर समाज म्हणून समाजाच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणे हा माझी नैतिक जबाबदारी आहे.
निश्चितच आपण बघतोय, हे होते भाजपाचे आमदार भीमराव केराम, जे आदिवासी समाज बांधवाच्या वतीनं काढलेल्या भव्य मोर्चात सहभागी झालेत. आणि आपण या ठिकाणी बघतोय, आदिवासी समाजाच्या वतीनं हा भव्य मोर्चा काढला आहे. आधी ST प्रवर्गात जे आहे ते इतर कोणत्याही समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये, ही सगळी मागणी या आदिवासी समाज बांधवांची आहे. आणि SDM कार्यालयाच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना जे आहे ते हे सगळं निवेदन दिलं जाणार आहे. कॅमेरा पर्सन अमित आडेसह ज्ञानेश्वर लोंढे, TV9 Marathi, Kinwat, Nanded.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.